साठी मोठी खुशखबर आहे, मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. त्यामुळे व्हिडिओला तुम्ही थोडा बी स्किप करू नका ताईंनो. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची आणि नवीन माहिती तुमच्यासाठी मी घेऊन आलो. लाडकी बहीण योजना बंद होणार का, सर्वीकडे चर्चा सुरू होती, परंतु आता बघा आताची लेटेस्ट अपडेट आहे, बघू शकता तुम्ही लाडकी बहीण योजनेसंदर्भात. तर बघा काय माहिती दिली आहे मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेब अजित पवार साहेबांनी. तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना बंद होणार का? तर महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेसंदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार साहेबांनी बघा अजित पवार साहेबांनी विधानसभेत योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे स्पष्ट के केले आहे की ही योजना बंद केली जाणार नाही. बघा, फक्त मात्र गरजू महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. बघा, आता गरजू महिला जे आहेत की बुवा जे धुनी भांडीचे काम करतात, ठीक आहे, जे मोलमजुरी करतात, त्यांना जे योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहे, ऐशो आराम जिंदगी आहे त्यांची, सर्व काही आहे त्यांच्याकडे, शेती वगैरे जास्त प्रमाणात आहे, त्यांना कशाला या योजनेचा लाभ मिळावा अशी सर्वीकडे चर्चा सुरू झालेली आहे. चारचाकी वाहनवाल्यांना मिळणार नाही, ज्यांना ज्यांची म्हणजे ज्यांना ऐशो आरामी आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, लक्षात ठेवा. त्या योजनेसाठी निकषांमध्ये जे नियमांमध्ये पात्र आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा ताईंनो. बघा पुढे, तर इथे तुम्ही बघू शकता या योजनेत बदल काय होणार आहेत, बदल होणार का, तर हे प्रश्न पडलेले आहेत महिलांना. लाडक्या बहिणींसाठी कर्ज योजना आहे, लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची आहे आणि शेतकऱ्यांना नवीन तरतुदी. तर हे एवढे जे पॉईंट्स आहे आपण हे बघणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये बंद होणार का हे पण आपण बघणार आहोत, ठीक आहे. आणि सरकारचे दृष्टिकोन काय असणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. योजनेत काय बदल होणार आहेत बघा, अजित पवार साहेब यांनी म्हटले आहे की लाडकी बहीण योजनेचे निकष बदलण्यात येणार आहेत. गरजू महिलांना या योजनेचा लाभ मिळेल, मात्र याआधी दिलेले पैसे परत घेतले जाणार नाहीत. विरोधकांनी योजनेच्या भविष्यासंदर्भात प्रश्न उपस्थित केल्यानंतर अजित पवार यांनी सभागृहात स्पष्टीकरण दिलेले आहे. बघा, तर लाडक्या बहिणींना योजना लाडक्या बहिणींसाठी लाडक्या बहिणींसाठी यो कर्ज योजना आहे, ठीक आहे. अर्थमंत्री यांनी सांगितले आहे की लाडकी बहीण योजनेबाबत बँकिंग व्यवस्था अधिक सक्षम केली जाणार आहे. बँकिंग व्यवस्था अधिक सक्षम केली जाणार आहे. मुंबई बँकेने या योजनेत सहभागी महिलांना दहा ते पंध सॉरी बघा दहा ते पंचवीस हजार दहा ते पंचवीस हजार रुपयाचे कर्जाची तरतूद केली आहे. सहकारी बँकांनाही अशा सुविधा द्याव्यात, त्यासाठी त्यामुळे या योजनेमध्ये आर्थिक मदतीसोबत स्वावलंबनाची संधी मिळणार आहे बघा. तर ही माहिती अतिशय महत्त्वाची आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना महत्त्वाची का? तर अजितदादा पवार यांनी सांगितले आहे की लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे. दरवर्षी पंचेचाळीस हजार कोटी रुपयाच्या महिलांच्या हाती जातील. त्यामुळे बघा पंचेचाळीस हजार कोटी महिलांच्या हाती जातील, ज्यामुळे त्यांच्या कुटुंबाला आर्थिक आधार मिळेल आणि राज्याच्या अर्थव्यवस्थेला सकारात्मक होईल असे अजित पवार साहेब यांनी म्हटलेलं आहे बघा. तर अजून शेतकऱ्यांसाठी काय महत्त्वाचे आहे बघा, शेतकऱ्यांसाठी काय तरतुदी आहेत. अर्थसंकल्पीय बघा, अर्थसंकल्पीय तरतुदी तुम्ही इथे बघू शकता. अर्थसंकल्पीय चर्चेत कृषी क्षेत्रालाही महत्त्वाचा घोषणा करण्यात आली, महत्त्वाच्या घोषणा करण्यात आलेल्या आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये कृषी क्षेत्राचा विकास दर तीन पॉईंट तीन एवढा होता, तीन पॉईंट तीन टक्के एवढा होता, जो दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आठ पॉईंट सात म्हणजे बघा केवढा वाढलेला आहे. ठीक आहे, वाढण्याचे उद्दिष्ट आहे. यासाठी ए एस I आधारित पीक विमा योजना, जलयुक्त शिवार, नदीजोड प्रकल्प यासारख्या योजनांवर भर दिला जाणार आहे बघा. आणि यासाठी दोन वर्षात पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे बघा. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे बघा. पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली जाणार आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे की शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे बघा. लाडकी बहीण योजनेसोबतच तसेच तुम्ही पुढे बघू शकता की लाडकी बहीण योजना बंद होणार का, तर अजितदादा पवार यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे बघा. तर इथं बघूया आपण, लाडकी बहीण योजना बंद होणार का, तर अजितदादा पवार यांनी स्पष्ट केले आहे की लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, मात्र गरज नसलेल्या महिलांना योजनेतून वगळले जाईल. लाडकी बहीण योजना आमची आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका असे त्यांनी विरोधकांना उद्देशून सांगितले आहे. लाडकी बहीण योजना आमची म्हणजे आम्ही या योजनेला बंद होऊ देणार नाही असं पण त्यांनी सांगितलं आहे. फक्त नियमांमध्ये थोडेफार बदल होतील. तर बघा ताईंनो, आता शेवटचा पॉईंट्स आपण बघणार आहोत. सरकारचा दृष्टिकोन काय आहे या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून. सरकारचा दृष्टिकोन तुम्ही इथे बघू शकता की महिला सक्षमीकरणासाठी आणि आर्थिक विकासाच्या दृष्टीने सरकारने ही योजना आपली आणली आहे. महिलाच्या महिलाच्या मदतीच्या पलीकडे जाऊन त्यांना स्वावलंबी बनवणे हा सरकारचा हेतू असल्याने अजितदादा पवार यांनी विधानसभेत स्पष्टीकरण दिलेले आहे बघा. नवीन नियम व अंमलबजावणीसाठी गरजू महिलांना प्राधान्य देण्याचा निर्णय, आधी मिळालेल्या रकमेत परतफेडीची आवश्यकता नाही, बँकिंग व्यवस्थेद्वारे महिलांना सक्षमीकरण आणि कृषी विभागासाठी पाचशे कोटी रुपयाच्या तरतुदी, यामुळे माझी लाडकी बहीण योजना आर्थिक मदतीपुरता मर्यादित राहणार नसून महिलांच्या आर्थिक स्थैर्य देणारी महत्त्वाची योजना ठरणार आहे बघा. तर ही योजना काही चालूपुरता राहणार नाही, तर यावेळी बँकिंग व्यवस्था आहे, ठीक आहे, बचत गट आहेत, अजून काही मर महिलांना ज्या आर्थिक मदतीसाठी प्रोत्साहन देणारे संस्था आहेत त्यांच्यासाठी मोठी ही योजना असणार आहे आणि महिलांना त्याद्वारे कामाची पण चांगली व्यवस्था होणार आहे. तर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. आणि ताईंनो तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि नवनवीन लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण वॉच करत चला ताईंनो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असेल. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त ताईंपर्यंत ही माहिती पोहोचवा. लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, कोणत्याही ऑफरवर तुम्ही विश्वास ठेवू नका. फक्त जे जे गरजू महिला आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, थोडेफार या नियमांमध्ये एवढे तेवढे बदल होणार आहे अशी माहिती आपल्याला सरकारद्वारे मिळालेली आहे. जशी मी माहिती येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर ए टू झेडपणे देत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघत चला आणि काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.